घे वर, घे वर, घे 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 वर. अरे वाटत घेऊन आलो. तर नमस्कार मित्रांनो, तर आज makarsankranti आहे आणि makarsankrantiच्या आज तुम्हाला खूप खूप अशा शुभेच्छा. तर आज makarsankrantiनिमित्त मित्रांनो आज माझा भाऊ आणि त्याचे दोन मित्र असे तिघेजण मिळून ते आता patang बनवत आहेत घरगुती. तर ती patang कशाची बनवत आहेत तर ती म्हणजे आता जुनं कॅलेंडर आहे गेल्या वर्षीचं, तर त्याचीच पानं फाडून ते आता मस्तपैकी patang बनवत आहेत. आणि हिरकाच्या काठ्या ज्या असतात ते हिरूक वापरून ते आता त्याला लावणार आहेत. तर मस्तपैकी ते आता बनवायला बसलेत आत्ताच जस्ट. तर बोललो तुम्हाला हे दाखवतो आज कसं काय आता करतात आणि थोड्या वेळाच ते आता उडवायला सुद्धा जाणार आहेत. तर ते सुद्धा मी दाखवेल त्यांचे patang किती उंचावरती जातात ते बघूया आपण. आणि नक्कीच तुम्ही सुद्धा असं लहानपणी patang वगैरे घरी बनवले असेल तर नक्कीच तुम्हाला तुमचे दिवस आठवतील. आणि दिवस आठवले तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तर चला फटाफट आता दाखवतो तुम्हाला ते कशा रीतीने आता patang वगैरे बनवतात ते आणि त्यांची गमती छमती सगळं काही तुम्हाला मी दाखवतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा मस्त इकडे दोघे जण बनवत बसले आहेत, युवराज आणि प्रतीक. कितपत झाला काय आजचा कापाकापी चालली आहे यांची.
नाही अजून.
हे बघा जुना कॅलेंडर हा <laughs> खायचा 2023चा घेतलास, बापरे 2
हम्म.
आंघोळ केलंस काय रे?
वर्षापूर्वीचा.
कॅलेंडर घेतलंस का?
बघा 2022.
श्री महालक्ष्मी. हे बघा
आंघोळ केलंस का? कॅलेंडर घेतलं.
भारी रे. कापतं कसं पण त्या माप काय घेतलं आता इथं
काय येतं बरोबर आपोआप.
चौकोन आकार ना सो परफेक्ट.
हम्म.
सगळं साहित्य हा ना, ह्या काय ह्या काय पट्टी. हे बघा हिरकाची काठी आहे,
हिरो का चिकट टेप.
कैची कैची.
हिरूक दाखव. हे बघा हे नारळाची झाडं असतात त्यांची सावळ पडता फांद्या म्हणजे त्यांच्या, आणि त्याच्यापासून हे हिरूक निघतात. तर तेच हिरूक लावलेले आहेत. ह्याची झाडूसुद्धा बनवतात. तर तीसुद्धा व्हिडिओ कधी ना कधी तुमका मी दाखवीन नक्कीच कशा रीतीने बनवतात झाडू ते.
लाईट लागेल ना.
आणि याच हिरूक आता ते वापरणार. अर्धी patang तयार झाली तुझी. एक काठी लावलीस की झाला काम. शेपडी चांगली गेला फक्त काठी ना ठीक आहे.
झाली फायनली पतंग होती यांची तयार झालीच ना एवढी. शेपडो दाखव, शेपडो भारी आम्ही तीन ती गाडो दाखव बघू पतंग बघूया. हे बघा मस्त यांनी पतंग बनवून टाकले या, एक नंबर मस्त उडू पाहिजे बघ दादा. हो काय नाही बारीक कोण चालत रे.
हवा पाच झाली ना एकच लाव अशी
ती भेटणार नाही आधीच सांगते.
तू पतंग तोडशी आमची हिरका कमी होत.
बाजूकच रावल्याला बरा तू.
होय.
तिसरो नग पण ऍड झालो मित्रांनो याच्यात. तो बघा ह्यो तिसरो नग आहे हो यांच्यातलो.
होय चाललं.
तो बघा <laughs> तो बघा तिसरो नग आहे यांच्यातलो. हे दोघे नग आहेत आणि ह्यो एक तिसरो इलो त्याच्यात आता.
याची दे.
अतरंगी नग आहे अतरंगी.
शी.
खुळे असले खुळे.
पवी खैना येतात ते समजत नाही आमका खायची. लय खैना खैना येतात ते समजतच नाही आमका.
अरे तू जंगल से आहे.
नाही अजिबात.
मारवाडी दे लवकर.
आषाढात देऊन टाकू. पतंग माती पण तोडून टाकली ती टाकली. काय लेट का दिलं काय मोठी काढ. कसा धर. ही बघ.
कहाँ से आया बे तू? ये जंगल है बाबा. क्या देख रहे हो?
आणि एक पतंग.
हाथ में निकल के हाथ में दूंगा.
शिकता marathi बोला, शिकता marathi.
तू नाही लसली बाबा लोकांना माझा.
झाली बघी दाखव. ए बघा एक टाइम कसली खतरी पतंग बनवल्यान दाखव. एक नंबर मस्त बनवलं रे, भारीच बनवल्यान. शेपटी भारी लावलं, मोठी लावल्या शेपटी तिने, मस्त बनवल्यान. दाखव भारीच, एकच नंबर. दाखव किती झाले टोटल बघूया.
चार, टोटल चार. हे बघ,
वा वा वा, चौघांचे चार बनवून टाकले आणि. काय बघ बघूया.
हे बघा चार. मस्तपैकी चार पतंग तयार मित्रांनो फायनली.
चालेल ना आता नको ना की एक.
अजून ती एक आणि आम्ही एक बनवतो.
अरे मग किती असे बनवतात.
सहा टोटल सहा. सहाला डी एंड.
काय झालं आता? आता चालाच का तुम्ही?
चालते.
काय नो
गुंडे आणायला पाहू शकता पैसे. ही देखो ही गाणी को चालली. गुंडे आणे चला.
जा
चलो टाटा बाय बाय.
थोडी जास्त घेतलं ना त्याच्या, हलकीशी जास्त ठेवू द्या, हलकीशी
ठेवता नंतर नाही तर कधी कधी पकडत. बघ.
थोडी जास्त आहे ना. बघा असं कर मस्त की उडता काय.
A few moments later.
तर फायनली मित्रांनो यांचे पतंग वगैरे बनवून झालेले आहेत आणि आम्ही आता निघालो उडवायला. हे बघा मस्तपैकी दाखव, हे बघा मस्तपैकी बनवलं आहेत आणि आता चाललो आहे. तर बघूया केवढे उंच उडतात त्यांचे पतंग. तर चला.
अरे हा
वा वारो पॉवरफुल आले
ही बघ दादा, ही बघ अशीच राहता बघ, ही बघ
अरे तिकडे काय येता आता हो अरे होत
मग
माझी बघ तरी, माझी हडबड येतो.
नाही. ह्या बघ.
मस्त. अरे मोडशी आहेत तू एक जाऊया नाही मोडात तो, बाकी काय नाही.
ताबो काय होता लुपता.
हा बघ या असा मी इकडे
अरे ह्या काय माझा असा राहता. ह्या बघ पहिला जरा सुरुवात करते बघ्या.
तिकडनं
किती पतंग आणल्या नाहीत बघा. थांब इकडे नको, खाली चल. गेली ना. ए एक नंबर रे. अरे <laughs> उडवल्यान उडवल्यान प्रतीकने उडवल्यान. एक नंबर मस्त रे, खतरनाक. काहीतरी उपयोग केला मित्रांनो. प्रतीकचे एक नंबर आहे पतंग, काही बोला. कसं वाटतंय प्रतीक तुम्हाला?
मला लय मजा येते पतंग उडवायला, खूप शानदार.
मस्त रे,
हे थांब तिथं मध्ये नको येऊ.
मजबूत लांब गेली.
हा बघ, हा बघ.
हा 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 एक नंबर. काय खेळता बा पतंगा, मस्त. तर मित्रांनो पहिलीच पतंग प्रतीकने उडवलेली आणि कसली गेली आहे बघा लांब.
ते तेव्हा ते बघतो ते बघ.
एक नंबर मस्त भारी बनवलं त्यांनी. पुरी मित्रांनो रीळच संपली सगळी बघा. आणि पतंग बघा कसली लांब गेली हा. तुमका आता झूम करून दाखवतोय मी काय आधी.
जा लवकर. हे तसं नको करू, ठेव.
हे बघा कसली मस्त खेळता पतंगा,
ह्याच्या खाव पाहिजे.
ते तर सहा मध्ये.
भरपूर अशी लांब गेलेली आहे पतंग, एक नंबर. आणि धाग्याचा रीळ संपलो याचो, जर असतो तर आणखी लांब गेली असती मजबूत. हे बघा. ए प्रतीक दे एका, एकदा दे, एकदा उडवक दे.
बाबा नको रे, गेली तर.
अरे धर धर बोमटो दे का, धर बोमटो बोमटो. नाही ते युवराज त्याचे खय होत. ते बा, ते पुढे आहेत ते बा. नाही त्याच्या भावाचे आहेत ते वाटता, त्याचे काय आहेत मग.
हो त्याच्या भावाचं ते बघ, ते बघ, त्याच्या ते बघ, ते बघ. अरे ते ना.
तेव्हा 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 धर लवकर <laughs> धर लवकर. हा चप्पल घे, चप्पल घे, देवत नको, देवत नको, देवत नको. घालून जा दिलप्या, घालून जा करा.
ए दादा गेली.
हे प्रतीक एकदा दे का तो, काय घालवणार मेल्या, खुळं वाटलं तुका तो. बाटली धरून ठेव तू, अशीच दे का दोरो उडवीत तो.
दे दादा. दादा बांधतो.
धर बांध तूच गाठ कशी काय ते.
प्रतीक बांधून दे ना.
हा ते प्रतीक बांधून दे का.
प्रतीक बांधून दे. प्रतीक बांधून
थांब बॉटल, युवराज बॉटल धर.
हा तो धर तू युवराज, धर बॉटल. हा बघ मग दिलप्याक मेला तू समजला काय, तो बघ कसली बदवल्यान ती बघ पॉवरफुल. दे डिचके. ते बघ मग मेल्या दिलप्याक काय समजलं तू, तो बघ कसलो. ही बघ ऐतेशी करायची काय दिलप्या.
ए हाय त्याचे.
जाऊन दे वर. दिलप्या बाहेर मेल्या कसली उडवली मग दिलप्या. पूर्वीपासून उडवतो दिलप्या तू?
वर वर जाऊ होईया.
नाही, तू पहिल्यापासून उडवतं लहानपणी असणार.
मग मग मी पहिल्या म्हणजे पतंग एवढी होती माझी.
काय म्हणतं डाल
लाल होती.
उडव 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 उडव, काप धरून काप. उडवलं
मी काय वर गेली.
त्याची त्याची उडवायची, दुसरी आणताना ती कापून टाक धरून धरून. उडवलं वाटतं, उडव उडव.
ती पतंग पडली ना खाली. जाते जाते वर जाते वर.
जाऊन दे जाऊन दे, सोडा अजून हा जागो. घे वर, घे घे वर, घे वर, घे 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 वर. अरे बॉटल घेऊन पळालो. अरे बॉटल दिलप्या काय ऐकत? अरे काय गेलो बघा मित्रांनो दिलपो. दिलप्या ऐकत नाही काय. अरे प्रतीक तो बघ
अरे काय खुळा काय
सोडून दिला त्याला, सोडून दिला बॉटल ती बघा.
तू म्हणून देत नाही सगळे असे.
दिलप्यान गेम केल्यान मित्रांनो, उलटो शिस्तीत उडवा होतो आणि गेम पलटी गेल्यान, कापकन सोडून दिल्यान धरून.
अरे सोड पत्ता सोड जवळ झालं वाटतं.
असो काय मिला दिलप्या यो
काय ना तो माच्या घरात काढा तांबवाची हो कसं वाटतं तो. त्याच्यावर जातो तू जाता तू जाता त्याच्यावर जातो माशावर जातो घरात जा कर.
गरवचा कड्यात.
अरे सोड खाली पत्ता वर जाते
अरे सोड
जाते वर आबा आबा वर जातो एक पत्ता. हा सोड सोड जाते खाली वर जाते वर.
ह्या, तू दिलप्याच ऐकत नाही याचे परिणामात प्रतीक, कळला तुका?
वडू मी वडू.
ते काय दिलप्याक दे. हा इली इली पैस लागू गेली मित्रांनो, लागली लागली
आड पडली पतंग आड पडली. चालू आता वेलोटार
लागली. घे मार एकाची तरी मार. सुटली,
आड पडली वेलोटार त्याची पतंग.
लागली लागली परत लागली लागली लागली, मार. अरे काय यार, उडा उडा उडाव प्रतीक, उडाव उडाव घे.
पडलो आता पडलो ए आता पडलो.
आटो वडलो आटो वडलो ए आटो वडलो ए गौरव आटो वडलो अंडा
सोड सोड सोड.
बरोबर पडलेलो यार. ह्याच सुतार माका घेवचा होता एका मगाशी पण ह्याच सुतार मारलंय.
मेला सियन मेल्या.
ह्याच सुतार घेतलेले बरोबर ते का
गुतावली या.
शे मस्त झाली होती रे खालच्या खाली.
ह्याच सुतार घेतले. ह्या आहे ना ओरडूक सुरुवात केले टराटर.
उडव गौरव गौरव उडव परत.
तू उडवू नको. अरे हो
<laughs>
हो बघ, हो पतंग उडणार.
उडली उडली.
सोड, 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 सोड.
वाढ <laughs> वाढ.
अरे वड मला. अरे वर खाली वर जाऊन दे.
अरे वडतंय का वर नको येऊ पतंग.
जाऊ दे, वर जाऊन दे, खाली जायचं पतंग.
दिलप्या तो बघ खुर्चून खाली आणल्या.
मेलो करू. हो हो, मासे घालून काढता हो, आता खाली येते पतंग.
अरे खयची वर जाता, खयची मासे गरम काढते आणि फाटचे गरम काढते.
<laughs>
थांब जरा 2 मिनिटात धीर घे.
पतंग ते पतंग काय ते बघ.
ती पतंग उडवची आज. तू जरा हाय तर जवळच उडवलंस मी मागच्या नंतर माझी पतंग बघ.
का तुझी पतंग खरं नेटवून जाते
दिलप्या डोक्या फिरवून टाकले ना.
पतंग वर जाऊ गो.
<laughs>
घरी बेस्टून घरी नाही येत.
पेच धरून पेच तू बिंदास. <laughs>
अरे मेलो यो पळता.
अरे थांब गौरव, थांब गौरव, थांब. अरे अरे आईच्या गावात.
लावली लावली लागली. घे घे.
ए थांब, काय करू नको, थांब
कातल काढलाय घे.
गौरव, थांब. इथे थांब, ह्याच्यासोबत लावते बारके.
काढलाय.
हे ह्याच्यासोबत, छोटू सोबत लावते, थांब.
मी त्याची उडव बघतोय कधीपासनं.
बोला जी.
माहितीये त्याची.
हे याची तुला बघताय.
अरे बघ. अरे रे पळता पळता, लागली लागली.
अरे गौरव थांब, गौरव आपली लागली.
अरे हे कोणा शिवे घालतो रे? हा? बाजू गो.
प्रत्येक घे वर.
हे कोणा शिवे घालतो? कोणा शिवे घालतो?
ए थांब रे, दिलप्या लागता ना, असंच मारतो.
कोणा शिवे घालतो? कोणा शिवे घालतो? हा.
बिनकारण.
बोमटव धरून आणल्यान खाली आणल्यान.
हा लाव लाव लाव, खंय नेतं ती ने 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 ने.
हे आठ पडू, आठ पडू पतो, हे पतंग आठ आठ पडू पतंग.
ए थांब, ने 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 ने
लागली लागली हा लागली हा.
लागली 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 लागली, हा लागली लागली लागली, हा लागली.
ने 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 ने.
जातो खाली, जातो खाली, जातो खाली, जातो खाली. वड वड, आठ पडू पतंग, पतंग आठ पडू या.
घे घे घे.
घे जवळ जवळ जवळ, वड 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 जवळ जवळ वड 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 वड. ए जगाला.
<laughs> अरे घे कापा एकाची तरी उडवा.
ए
शे काय उडलीच नाही कोणची मित्रांनो.
थांब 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 थांब, अरे थांब रे बाबा.
आपली पतंग. ए आधी तुम्ही साव सोड रे, साव सोड, साव सोड. ए तू ये.
वड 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 वड.
तर मित्रांनो झालेला पतंग उडवून यांचा आणि चाललो होता घराकडे. ते पण निघाले, त्याची पोरा ती पण निघाले. सगळे पतंग संपवून टाकल्याने आणि रीळ पण संपवला. हे रीळ दाखव बाटलीचो केवढं सोरलो. दोन दोन तीन तीन गुटाळलेले होते, सगळे संपले वाटतं. ते गुटाळतातच जरासो आणि चालले आता घरा. प्रत्येक मजा आली ना, जाम मजा आली काय रे चेतन?
होय, पाणी मरूक झाला हो.